सहा डिसेंबर रोजी कारंजा शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या दारव्हा रोडवरील पॉवर हाऊस समोर अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला व एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरातील टाईल्स फरशी बसवण्याचे काम करणारे दोन युवक कारंजा येथे दिवसभराचे काम आटपून दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस पी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ने सहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आपल्या गावी कामठवाडा येथे जात असताना समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात लखन गणेश चव्हाण वय एकोणवीस वर्ष हा युवक जागीच ठार झाला असून रामेश्वर अर्जुन राठोड वय वीस वर्ष हा गंभीर जखमी झाला आहे. भागेश बाकल यांनी अपघाताची माहिती भ्रमणध्वनीद्वारे रुग्णवाहिका चालकास दिली. रुग्णवाहिका चालक विनोद खोंड यांनी कामठवाडा येथील नागरिकांच्या मदतीने गंभीर जखमी युवकाला कारंजा उपजिल्हा रुग्णालयात नेले. प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमी तरुण रामेश्वर राठोड या युवकाला पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आले. अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून फरार आहे. कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रेगीवाले पुढील तपास करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.